आजकाल माणसं माणसासारखी वागत नाही. माणसंच माणसाचा मान राखत नाही. आजकाल माणसं माणसासारखी वागत नाही. माणसंच माणसाचा मान राखत नाही. माणसं माणसाला लुटत आहेत. माणसंच माणसाला फसवत आहेत. स्वार्थासाठी माणसंच माणसाचा जिव्हाळा तोडत आहेत. आजकाल माणसं माणसासारखी वागत नाही. माणसांची दुनिया अशी कशी भरकटली? माणसातलं माणूसपण तोडून दूर चालली. माणसंच माणसाला पारखी झाली. माणसंच माणसाला पारखी झाली. समजून घ्या रे माणसांनो, समजून घ्या रे माणसांनो, माणसातला माणूस जिवंत करू. माणसांचा हात धरून माणसांना जवळ करू. माणसांचा हात धरून माणसांना जवळ करू. आजकाल माणसं माणसासारखी वागत नाहीत. माणसंच माणसाचा मान राखत नाहीत. माणसंच माणसाचा मान राखत नाहीत.